पंतप्रधान NARENDRA MODI यांनी दैनिक पुढारीला खास मुलाखत दिली. एकनाथ शिंदे यांचा पक्ष हाच खरी शिवसेना आहे असं यावेळी मोदींनी म्हटलंय. शिंदेंनी बाळासाहेबांचे विचार जपले असं देखील मोदी म्हणाले. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केली, बाळासाहेबांनी विरोध केलेल्या काँग्रेससोबत ठाकरे गेले असं देखील NARENDRA MODI म्हणाले. पुढारीचे समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव यांनी ही मुलाखत घेतली आणि आजच्या पुढारी पेपरमध्ये तुम्हाला ही संपूर्ण मुलाखत वाचता येणार आहे. पंतप्रधान NARENDRA MODI यांनी पुढारीला ही मुलाखत दिलेली आहे आणि आजच्या पुढारी पेपरला तुम्हाला ही संपूर्ण मुलाखत वाचता येणार आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष हीच खरी शिवसेना आहे, उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केली असं मोदींनी या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातल्या विविध प्रश्नांवर मोदींनी या मुलाखतीमध्ये भाष्य केलेलं आहे आणि ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला आजच्या पुढारी पेपरला वाचता येणार आहे.